काय का
इकडे ये ना. इकडे बघ काय झालंय.
काय झालंय?
बघ.
पायाला होय?
हं.
ती ठेस लागलेल ना?
हं.
मग शाळेत जायचं काय करायचंय?
नको.
आ किती राडा उठलाय ते चहाचा आणि त्याचा. हा
माझा तर पार नख गेलाय तरी मी मम्मीला अजून सांगितलंय का?
सगळी माती घुसली याच्यात.
कशात? नाश्ता केलाय का? नाश्ता केला का तृप्ती?
केला.
खाली बस की.
हो.
मग काय ठरवलंय नियोजन शाळेत जायचं?
चल सरकारी दवाखान्यांमधून औषध सोडत त्याच्यात.
तुमच्या शाळेपाशी सरकारी दवाखाना आहे ना?
हा.
होय.
बरे जाते मग.
मग काय करा, पण आज सोमवार आहे, आज पहिला दिवस आहे शाळेचा. चार पाच दिवस सलग सुट्ट्या होत्या का नाही तुम्हाला?
हो.
मग आजच पहिल्या दिवशी घरी राहिल्यावर पण राहू द्या, लय दुखत असलं तर मग नका जाऊ.
जाऊ दे जाऊ दे.
हा मग तुमच्या बरोबर माझ्या कामाची सुट्टी आहे का नाही?
<laughs>
हा हाय का नाही? विचार करा बरं. हाय का नाही?
हाय.
होय. हा हिचं काय चाललंय मॅडमचं जिपऱ्या गळ्यात घेऊन?
तिने तर आंघोळ नाही केली अजून.
ए मॅगी वनी केसाचे. अय मॅगी.
मी पेन स्टँड बनवते.
होय का? ही काय राडा उठवलाय मॅगीनी?
मम्मी, अय मम्मी,
अय मॅगी,
मॅगी
मम्मी,
मॅगी
काय बनवलं ही? तुझं काय नियोजन आहे? ह्यात दोघी जणी कपडे घालून गणवेश घालून बसल्यात, नाश्ता करून बसल्यात, राडा करून बसल्यात.
होय, हे कारले इतकं कडू का असते?
हा कारलं इतकं कडू का असतंय?
हा.
कडू असतंय पण त्यात गुण लय असते, माहितीय का तुला? ती खाल्ल्याने पित्त होत नाही, ती
आपलं ऊन जास्त.
खाते का मग तू कच्च?
खाल्ल्याने आजार जातात माणसाचे.
मम्मी, तू खाते का कच्च मग कारलं?
इतकं कडू कारलं कच्च खाते तुम्हाला.
शक्यतो मला पण नाही आवडत, मी कच्च नाही खाऊ शकत, पण त्यात गुण भरपूर असतात.
तू ही बनवलं आणि मी कारलं बनवलं ना, मला डब्याला दिलं ना, मी नुसती चटणी खाते.
मी पण.
चटणी नुसती कारल्याची.
कारल्यातली ना, कारलं गुणकारी तेवढं असतं, कडू
हा.
पण तुला आवडतच नाही खायला.
असतं. ते टोपलं पालतं कुणी टाकलंय ते उचल, ते उचल पटकन, उलट कर.
अं, दीदीने टाकलं याला का?
ए उठ ना, ती उलट कर पा टोपलं लवकर,
उलट का सरळ?
सरळ कर पालतं टाकलेलं. बेल्ट लय छान लावलाय चिकुताईनी.
मामाने घेऊन दिलाय.
हा काय काय मॅडम, त्या जवारीत ही झाले तर सोनकिड झालं तुझ्या डोक्यात जात्या, उठ माग तुझ्या त्या कट्ट्यात सोनकिड झालेले तर.
मम्मी मम्मी बघ ना, मामाने काय घेऊन दिलं कलर.
हा का?
आम्ही करमायला गेलो काल.
होय का?
हा.
सुट्ट्या किती दिवस होत्या?
चार.
बाई, मला तर करमत करमतच नव्हतं शाळेत सुट्टी होती तर.
मला करमत.
शा- मला घरच्यापेक्षा शाळेत करमत.
मग जावं ना आता. मग आता जावं ना.
सुट्टी तर जावं.
आणि तुझं काय म्हणणं आहे? ती जाणार आहे, तुझं काय म्हणणं आहे?
ती जाणार आहेत पण तुझं काय म्हणणं आहे मला सांग. हो द्या बरं तुमच्या तिघींच्या मनाने. हा
मी जाणार आहे.
आता एवढा राडा पडलाय, किती वाजल्यात? नऊ साडे नऊ वाजून गेल्यात. मला कामाला जायचं, एवढा राडा उठ उचलायचा.
नको जाऊ आजच्या दिवस, जाऊ दे, घरीच आहे.
नको जाऊन परत काय खायचं मग?
घरीच आहे आम्ही, जाऊ दे.
आता तुम्हाला शाळेला वह्या लागत्यात, पुस्तकं लागत्यात, सारखं तुम्हाला पेन लागत्यात, कुठून आणायचं?
घरीच आहे आम्ही, जाऊ दे जाऊ दे. घरीच राह आता आजच्या दिवस.
घरी राहून कोण घालायचं, कोण जायचं कामाला?
तू जाणार आहे का?
कोण मी अं, मी नाही हो, माझ्या तोंडात आलं, मी जाते.
बघ समूह आला. समूह
समोरच गाडा केलाय.
हो का बहिणींनो भावांनो, हे भावाचं पोरग आहे. इकडे बघ समूह.
चमचा खालवतोय त्या पाण्यात.
समूह तो सकाळी उठला की आमच्या घरी येतो. समूह इकडे बघ. हा काय म्हणले तू?
जाणार नाही.
काय म्हणले तृप्ते?
माझ्या तोंडातून निघलं, मीच जाते <laughs> कामाला.
कुठं तू कामाला कशाला? तू शाळा शिकायची होय का?
ए तोंडातून निघलं बाई, मी काय करत.
चिवचं काय म्हणणं आहे? अयो नाक पुसती काय, सर्दी झाली काय चिव?
मला तसलं विक्स घ्यायचं आहे.
विक्स नाही, दवाखान्यात यायचं आता, गोळ्या औषध.
मला शाळा नाही बुडवायची,
मी पण येणार दवाखान्यात
कुठं?
शाळा नाही बुडवायची.
कशामुळे?
असं.
ते छोटा मामा खवायतो, काळू मामा म्हणते की शाळेत कशाला गेला, हाणतो तो.
कोणचा खवळतो होय?
ओक माझं तर पार नख गेलाय.
हा ना.
ओक ह्या नखाला उलसक जर धक्का लागला ना, रक्तच बाहेर फळफळ.
कस काय?
माझ्या हाय नाही पळा पळा.
समू इकडे बघ, कस काय आलाय तू?
रक्त निघायला लागले ना, मी हळद इतकी घेते.
सकाळ सकाळ कस काय येतोय तुमच्या घरनं आमच्या घरी? समू समर्थ कस काय आला?
काय
घरी करमत नाही तुमच्या? घरी करमत का नाही तुला? नाही करमत?
जेवायला आले म्हणा.
आणि तुमचं बारकं बाळ काय करतय समू? हम्म समू बारकं बाळ काय करतय?
लाजत आहे ती.
ए समर्थ, तुमचं बारकं बाळ काय करतय?
केलं ते.
खेळतय वय. आमच्या पप्पांनी गणपती आणला म्हण बरं एकदा. व्हिडिओ काढते मी. हा म्हण. ऐका बहिणींनो भावांनो, हा नीट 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 हात काढ, हात काढ, हात काढ शर्ट मधला. हा हा म्हण, हाताची घडी घालून म्हण.
हा म्हण, आमच्या पप्पानी गणपती आणला
बघा ऐका, लय छान म्हणतो बरं का माझ्या भावाचा मुलगा. आमच्या पप्पाने गणपती आणला, तीन वर्षाचा आहे.
म्हण म्हण.
म्हण म्हण दादा, म्हण लवकर.
मग ही देईन मी तुला मग घरी.
त्या पप्पाने गणपती आणायला शंकर आणि पार्वती माझ्यावर बसलाय गणपती. तू कुमक बघताय चांगला.
वाव, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. छान छान छान. आमच्या पप्पांनी गणपती आणला. अजून एकदा म्हणतो पुढे येऊन.
मन बरं पुढं होऊन जाते, मी
हा
मग तू
जातो माझं.
हा हा परत नको तू काय करू.
पलीकडे बघायचं.
हा इथं ये, इथं इथं एवढ्या लांब ना आवाज रेकॉर्ड होत नाही.
मी बाहेर पाहू का? मी बाहेर पाहू का?
इथं ता- ताईच्या माग ये, ताईच्या माग आवाज रेकॉर्ड होत नाही.
इथं या बाजू.
हा ये ताईच्या माग. हा हा
मग आमच्या पप्पाने गणपती आणायला शंकर आणि पार्वती माझ्यावर बसलाय गणपती.
हा म्हण. हा तू का बघती, तू का बघती?
आमच्या पप्पाने
हा परत म्हण. हा
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, तुकुमक बघ.
वाव, टाळ्या वाजवा. समर्थ दाजीने गाणं म्हणलंय. हम्म.
नेऊन आहे तो आमचा.
हा, तू म्हण बरं चुकू आता.
मला
येतय येतय म्हण, येतय. हा, उभा राहू ना. वन टू थ्री स्टार्ट.
तुझं चांगलं आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
हा.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
छान, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हो काय ते भूत कसं बसलंय खाली, उतार गॅस टाकीहून.
बघ,
आता मी म्हणते.
हा, तू नको, तू ते दुसरं म्हण काहीतरी.
कोणतं?
तू आईविषयी दोन चार शब्द बोल.
मी म्हणू का?
नाही, आता ते तृप्तीला म्हणू ते आईविषयी बोल.
कोणतं? माझ्या जीवनाची सावली माझी आई माऊली.
लय राडा पडलाय. हा, म्हण.
जिथे माझ्या जीवनाचे शिक्षण होते तिथे सुरू, आई माझी पहिली गुरु. माझ्या जीवनाची सावली आई माझी माऊली.
मी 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 मम्मी
छान, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बरं, किती वाजलेत आता? दहा दहा वर आकडा गेलाय.
मम्मी थांब थांब, मी म्हणू, मी म्हणते मी म्हणते
हा, बाबासाहेबांचं स्कॅच कोणी बनवलं?
मी मी बनवलंय.
हा, बरोबर.
तू नाही.
मी बनवलंय ग.
तृप्ती, आपण बा बाबासाहेबाचं स्कॅच कोणी ब- हे, तू बनवलंय?
मी बनवलंय.
तृप्तीने बनवलंय. खोटं नको बोलू.
हा, मी बनवले. अग तिथे सही पण आहे माझी.
तृप्तीने बनवलंय. हम्म. किती
मी म्हणू का?
काय?
छान बनवलंय.
मी म्हणू का?
तृप्ती, आपला समाज कोणता आहे?
मातंग.
आपण घरात कोणता फोटो लावलाय?
बाबासाहेबांचा.
बाबासाहेब भीमा
भीमराव
आंबेडकर.
रामजी आंबे आंबेडकर.
अंगेत ना आंबेडकर.
हा, आ- भीमराव रामजी आंबेडकर.
आंबेडकर.
आपण मातंग समाजाचे आहे. आपण बाबासाहेबांचा फोटो लावलाय, बरोबर का?
हो, जुन्या धुळ्याला जाऊ का मी?
आपण तसे सर्व महान पुरुषांना मानतो का नाही तृप्ती?
मानतो.
सर्व महान पुरुष, कारण महान पुरुषांनी
कधीच जातभेद केला नव्हता.
हा
आणि कुत्र्यासारखे जातीव प्रेम करण्यापेक्षा मर्दासारखं मातीव प्रेम करायला शिका. हीच लहुजी वस्ताद साळव्यांची शिकवण आहे, हीच बाबासाहेबांची शिकवण आहे, हीच माझ्या आईची शिकवण आहे.
हीच ऐ!
ही शिवरायांची पण शिकवण आहे.
नाही, ही सगळ्या महान पुरुषांची शिकवण आहे.
कारण की मर
हा, सर्व महान पुरुषांना मानायचं.
मर
बाबासाहेब, मी मातंग आहे म्हणून बाबासाहेब घरात नाही, हे चुकीचं आहे का नाही?
शिवरायांचा पण होता.
कारण बाबासाहेब हे ज्ञानाचे सागर होते. तुला फोटोकड बघितल्यावर तुला काय वाटतं? शिक्षणाला तुला काय वाटतं की बाबासाहेबां नऊ दहा वाजलेत.
किती वाजले तर?
हा,
बाबासाहेबांनी म्हणजे आपण हृदयात ठेवलं, मनगटात ठेवलं, आपल्या डोक्यात ठेवलं ना बाबासाहेब, तर आपण कधी पण कधी पण कोणता प्रयत्न केला ना तो वाया जात नाही.
म्हणून बाबासाहेबांचे बा तर बहिणींनो भावांनो, बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात आहे.
बाबासाहेबांची
आणि बऱ्याच माझ्या बहीण भावांचे गैरसमज होते की शितू नेमकी जय भीमची आहे का? तर असं काय नसतं. ही जातीभेद, जात बीत ही सगळी अं, माणसाने काढलेली, ही देवाने काढलेली नाही.
असं काय माणसाने वाचलेली
ही जात महान पुरुषांनी काढलेली नाही.
नाही, महान पुरुषांनी काढले.
पण नाही नाही, हे चुकीचं आहे चूक.
मग
कारण महान पुरुषांनी कधी जातीभेद केला नव्हता.
बावळट. माणसांनी जेव्हा म्हणजे महान पुरुष सगळे असे जातीभेद कधीच करत नव्हते. शिवराय शिवराय नव्हते, शिवरायांनी जातीभेद केला नाही, आपल्या यांनी अण्णाभाऊंनी केला नाही, लहुजी वस्ताद साळवेंनी केला नाही, राजर्षी शाहू महाराजांनी केला नाही, सावित्रीबाई फुलेंनी केला नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला नाही.
डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा जातीभेद केला
नाही,
नाही.
माणसाने.
हा जातीभेद माणसांनी वाटलाय.
मम्मी, मी शाळेत चालले, मी
हा,
जर
शाळेत चालले.
मग बाबासाहेब तर माझ्या बहिणी भावांनाच एवढंच सांगायचंय, आपला समाज कुठला पण असू द्या, असं नाही की आपल्या समाजाच्याच महान पुरुषाचा फोटो आपल्या घरात ठेवायचा, हे चुकीचं आहे.
महान मुलं काय
कारण बहिणींनो भावांनो, महान पुरुषांचा फोटो जर घरात ठेवला आणि त्या फोटोवरनं मुलांना प्रत्येक वेळेस आपण म्हणलो की बाबासाहेब असे होते, त्यांनी शिक्षणासाठी एवढा संघर्ष केला, पण त्यांनी हार मानली नाही, ते शिकले, ते बॅरिस्टर झाले, त्यांनी भारताचं संविधान लिहिलं आणि ते आज इथपर्यंत पोचले, आज ते विश्वरत्न झाले.
बॅलन्स मा
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी ह्या महाराष्ट्रासाठी कित्येक लढे केले, पण त्यांनी त्यांनी हार मानली नाही.
लढा केला.
आणि लहुजी वस्ताद साळवेंनी मुलींच्या शिक्षणासाठी इंग्रजाचे झेंडे असे चौकात जाळले, पण इंग्रजासोबत लढले, पण हार मानली नाही.
सा- सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि लहुजी वस्ताद साळवे.
सावित्रीबाई फुले, ज्योतिबा
सावित्रीबाई फुलेंना शिक्षण, स्त्री जातीचं शिक्षण शिक्षणाची खोलण्यासाठी कोणी खंबीरपणे पाठिंबा दिलता?
मम्मी, ओय मम्मी,
कोण
लहुजी वस्ताद साळवेंनी.
ओय मम्मी,
असे जेव्हा सावित्रीबाईच्या तोंडावर असे शेणाचे गोळे मारत होते ना, तेव्हा त्यांनी हार नाही मानली. झाशीच्या राणीचे नवरे होते का, ते असे नदीत असे त्यांचं आ, नदीत असं मुंडकं त्यांचं उडून पडलेलं, पण तिच्याकडे इतकं शौर्य होतं, तिने देह बिह काहीच सोडलं नाही.
पतिदेव.
घेतलं त्यांनी.
जेव्हा त्या इंग्रजांना मारलं ना, तेव्हा तिने त्या पती पती होता ना त्यांचा, तेव्हा ती लाश घेतली हातात.
बघा अशी झाशीची राणी होती.
मग मी मी जी घडले ना,
पण असं नाही, प्रत्येकाने बाबासाहेबांचा फोटो हा घरात लावा आणि मुलांना त्या बाबासाहेबांचे पूर्ण आत्मकथा ही मुलांना तुमच्या सांगा.
मी मी आता
समाज कुठला पण असू द्या, मुलं घडतात ही देवाच्या पायावर घालून नाही भावांनो बहिणींनो, मुलं घडतात ही बाबासाहेबांच्या विचारांनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाने, तसेच अं, लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठे ह्या सर्व महान पुरुषांचे विचार तुम्ही तुमच्या मुलांना द्या. मुलं बघा नक्कीच आज तृप्ती एवढी स्टेज भाषण करते.
तुम्ही आता म्हणता तृप्ती एवढी तेज भाषण करती, तिच्याकडे एवढं म्हणजे धाडस आहे, माझ्या मुलात काही इतकं धाडस नाही. ती काय अं, ती काय आता मला काही धाडस म्हणजे वाटू शकत नाही. काही मी धाडस वाटू शकत असते तर मी प्रत्येक मुलाला धाडस दिला असतं माझ्या.
हम्म.
ती अं, काय काय लोक म्हणतात तृप्ती इतकी भारी भाषण करती, माझ्या मुलाला का जमाना? तर माझ्या आईने ना मला लहानपणापासून बाबासाहेबांचे विचार दिले, बाबासाहेबांच्या विचारावर चालले मी आजपर्यंत. आणि माझे जे धाडस आहे ना, ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालले.
हम्म, बरोबर, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
चांगलं आहे.